नमस्कार, आपका Indian Headline News नेटवर्क में स्वागत है।
माझे सासरे स्वर्गीय डॉक्टर नथुलालजी तिबुडे हे नगर परिषदेचे नगरसेवक होऊन गेलेले आहेत. त्यांच्या आशीर्वादाने मी या निवडणुकीच्या रिंगणात उतरली आहे.
नमस्कार ताई, न्यूज हेडलाईन मध्ये आपलं स्वागत आहे. आधी आपला परिचय द्या.
नमस्कार, मी सौ.नीता शेखर तिबुडे, प्रभाग क्रमांक 5 ब ची महिला गटातून उमेदवारी मिळाली आहे.
ताई, काय सांगाल, आपण राजकारणामध्ये पहिल्यांदाच आला, या निवडणुकीच्या रिंगणामध्ये पहिल्यांदाच आला, काय वाटतं आपल्याला, म्हणजे काय असं?
तशी राजकारणाची माझी आधीपासून थोडीशी म्हणजे इच्छा होतीच, कारण माझ्या वडिलाकडे, माझे वडील राजकारणीच आहेत. ते लहानपणापासून पाहत पाहत आल्याने मलाही थोडासा इंटरेस्ट वाढत गेला आणि इथं आल्यानंतर मला घरच्यांचाही सपोर्ट मिळाला आणि प्रभागातील लोकांचाही सपोर्ट मिळाला. त्यामुळे माझी पण थोडीशी अजून इच्छा जास्त वाढत गेली आणि मी याच्यामध्ये आपला पाऊल टाकले.
हा, म्हणजे याचा अर्थ असा आहे की म्हणजे आपले वडीलही राजकारणी आणि ते राजकारणाच्या माध्यमातून लोकांच्या सेवा करतात. तोही आपल्या मनात असा उद्देश आला की बुवा आपण म्हणजे मनात हे आलं की बुवा आपणही म्हणजे लोकांची सेवा करावी. बरं ताई, अजून काही प्रश्न म्हणजे काही सांगायचं आहे आपल्याला या चॅनलच्या माध्यमातून?
मला जनतेला एकच सांगायचे आहे की तुम्ही मला प्रचंड बहुमताने निवडून द्या आणि निवडून आल्यावर मी प्रभागातील सर्व समस्या त्यांच्या म्हणजे जाणून घेणार आणि कोणती अडचण आहे ते दूर करण्याचा पुरेपूर प्रयत्न करणार. आणि माझे सासरे पण आधी नगरसेवक होऊन गेले आहेत. त्यांचे कामं लोकांना खूप आवडायचे आणि आता पण त्यांचं नाव म्हणजे ते इतक्या वर्षापासून नाही आहे, पण त्यांचं नाव आता पण चालत आहे. त्यांच्या नावाने सगळे लोक आम्हाला पण ओळखतात आणि आता आमच्या घरचेही तसे कामं चांगलेच आहेत, त्याच्यामुळेही आम्हाला म्हणजे काही जास्त याची मेहनत करण्याची गरज नाही आहे. आणि सगळ्यांचा आशीर्वाद आहे, माझ्या सासऱ्यांचाही आशीर्वाद आहे. त्या सगळ्यात चांगलाच चांगला करू आम्ही.
ताई, तुमच्या जनतेला काय सांगाल, काय आवाहन कराल?
तुमसरच्या जनतेला मला एकच हात जोडून कळकळीची विनंती आहे की बाल्याभाऊ बिसने, मी नीता तिबुडे आणि प्रदीपजी पडोळे यांना प्रचंड बहुमताने विजयी करून द्या, हीच माझी जनतेला मनापासून इच्छा आहे.
ताई, आपल्याला येणाऱ्या निवडणुकीत भरगच्च मताने आपण निवडून यावं हेच आमच्या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला शुभेच्छा आहेत आणि असेच आपण समोर वाढावं, आपली वाटचाल चांगली राहावी यासाठी भरघोस शुभेच्छा आपल्याला देत आहोत.
धन्यवाद.